आमटी अशी की पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी येईल आणि लगेच खावीशी वाटेल अशा पद्धतीची ही आमटी, शिपी आमटी म्हटलं जातं याला. चला तर Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण राशीन आणि कर्जत स्पेशल असलेली शिपी आमटी इथे बनवतो आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर सुरू करूयात. त्यासाठी मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे फक्त चार लोकांसाठी ही भाजी बनवतीये म्हणून एकच कांदा घेतला आहे. त्यानंतर एक दोन चमचे मटकीची जी डाळ असते म्हणजे मठाची डाळ ती घेतली आहे. एक दोन चमचे तुरीची डाळ आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही म्हणजे माणसं जेवढी असतील त्यानुसार डाळ कमी किंवा जास्त करू शकता. आता ही डाळ दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. कुकरमध्ये अगोदरच पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हे पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, हिंग घालायचं थोडंसं आणि थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे ती मऊसूत शिजते. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण जी डाळ धुवून घेतलेली आहे ती यामध्ये संपूर्ण घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला झाकण लावून याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली जी डाळ आहे ती छान अशी मऊसूत शिजेल. तर आता आपण इथे हे शिज शिजेपर्यंत शिजून झालेली आहे. डाळ थंड होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी थोडंसं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि धने घेतलेले आहेत. आता इथे मातीच्या भांड्यामध्ये मी भाजणार आहे. अगोदर तेल टाकून घ्यायचं आणि मगच गॅस चालू करायचा. मातीचं जर भांडं जर डायरेक्टली तुम्ही तापायला ठेवलं आणि ते तापलं तर ते तडकण्याची शक्यता असते. तर आता यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं, यामध्ये खोबरं घालायचं. खोबरं छान भाजून घ्यायचं. लालसर खोबरं असं लालसर करायचं आहे जेणेकरून आपल्या भाजीला कलर छान येईल. आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी खोबरं भाजून घेतलं आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे मसाले पण इथे भाजून घ्यायचे आहेत. आता मी इथे धने घातलेले आहेत. धन्याला जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर आपल्या भाजीचा करपट वास येऊ शकतो. आता इथे धने पण भाजलेले आहेत आपण. अशाच पद्धतीने कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा तुम्ही डायरेक्टली तुम्हाला जर गॅसवर भाजायचं नसेल, डायरेक्टली तुम्ही तेलामध्ये भा चिरून म्हणजे उभ्या चकत्या करून भाजला तरीही चालेल, फक्त थोडासा वेळ जास्त लागतो. आणि यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. कांदा छान परतला की हा पण कांदा इथे काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची आणि अद्रक हे पण छान अद्रक लसूण हे पण छान भा भाजून घेणार आहोत, म्हणजे मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो राहत नाही. आता हे पण छान असं लालसर भाजून घ्यायचं आणि हे पण आपण इथे आता काढून घेऊयात.
चला तर आता हे पण काढून घेऊयात. आता इथे तुम्ही पाहू शकता भांड्यामध्ये थोडंसं तेल बाकी आहे तव्यावरती. आता हे तेल आपल्याला वाया घालवायचं नाही आहे आणि आपण जर भाजीमध्ये टाकलं तरी चालतं, पण मी इथे मसाल्यांसाठी थोडंसं पाणी गरम म्हणजे यामध्ये टाकलं आहे, जेणेकरून मसाला आपण जेव्हा बारीक करतो आपण त्या पा त्यात पाणी घालतो तर हेच पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. आता इथे हा मसाला आपण मिक्सरला छान असा बारीक करून घेऊयात. चला तर आता इथे मसाला बारीक करून घेतला आपण कोरडा पाणी न घालता. आता आपलं जे तव्यावरचं पाणी आहे ते यामध्ये आपण घालून घेऊयात, म्हणजे आता तेलही वाया जाणार नाही. आता हा मसाला पुन्हा एकदा छान असा ग्राइंड करून घेतलेला आहे मी. आता आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊयात. आता आपली डाळ इथे शिजून तयार आहे, तुम्हाला दाखवते मी. मस्त अशी मऊसूद डाळ आपली शिजलेली आहे. याला मिक्स डाळीची आमटी म्हटलं जाते. मस्त अशी डाळ शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही जी डाळ आहे आपल्याला पूर्णपणे तशीच भाजीत घालायची नाही आहे, तर याचंही वाटण बनवायचं आहे. पण आपण जो अगोदर मिक्सरच्या भांड्यात जो मसाला बारीक केलेला आहे त्याला एकदा फोडणी देऊन घेऊया किंवा तो मसाला परतून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं. कड तेल छान तापलं की थोडेसे जिरे घालायचे आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे बारीक केलेला तो घालायचा. कढीपत्ता घालायचा थोडासा. कढीपत्ता छान तडतडला की आपण तयार केलेला मसाला घालून घ्यायचा. दोन मिनिटभर कमी फ्लेमवरती हा मसाला छान असा परतू द्यायचा आहे आणि मगच यामध्ये कोरडे मसाले घालायचे. आता इथे दोन मिनिटभर हे आपण परतू देणार आहोत. पाहू शकता तुम्ही आता इथे मसाल्याला तेल सुटायला सुरू झालेलं आहे. ते आपण यामध्ये कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली. आता दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. दोन चमचे लाल तिखट घातल्यानंतर एक चम एक ते दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. तुम्ही चमचा पाहिला असेल, खूप छोटा आहे म्हणून दोन दोन चमचे वापरले. आणि काळा आपला घरगुती साठवणीचा जो काळा मसाला असतो तो एक चमचा घातला आहे आणि थोडासा किचन किंग मसाला पण मी इथे वापरलेला आहे. याला छान एकदा परतून घ्यायचं आणि आपण आता यावरती झाकण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण काय करूयात, मसाला परततोय तोपर्यंत आपली जी डाळ आहे अर्ध्या म्हणजे आपण जेवढी डाळ शिजवलेली आहे तेवढी अर्ध्याच्या वरती किंवा तीन चतकुर हिस्सा म्हटलं तरी चालेल, तेवढी डाळ आपल्याला इथे मिक्सरला फिरवून घ्यायची आहे आणि थोडीशीच डाळ आणि त्याचं पाणी आपल्याला भाजी फोडणीला घालणार आहोत. तर अशा पद्धतीने डाळीची पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे पाहू शकता तुम्ही भाजीला किती छान मसाल्यांना किती छान तेल सुटलंय. आता हे मसाले छान परतले गेले की आपण जे डाळीचं मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात.
यालाही छान तीन ते चार मिनिटभर परतू द्यायचं आहे. याला आपण इथे आता झाकण ठेवून परत परतवणार आहोत, म्हणजे जेणेकरून भाजीलाही तेल सुटेल आणि मसाला छान असा परतला जाईल. आता इथे पाहू शकता तुम्ही, वाव किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला आणि मसाला जे आहे ते कढई कढई मसाला सोडत आहे, म्हणजे आपला मसाला इथे परतून तर तयार आहे. आता जी डाळ होती शिजवलेली त्याचं पाणी आणि ती डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आता यालाही दोन मिनिटभर उकळी काढून घ्यायची आणि मगच गरम पाणी घालायचं. इथे थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. आता मी इथे तेल खूप कमी वापरलेलं आहे, मसाले भाजताना दोन चमचे आणि भाजीला दोन चमचे. तर तुम्ही तेलाची कन्सिस्टन्सी म्हणजे तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला तरीवाली आमटी पाहिजे असेल तर तेल जास्त वापरू शकता. आता इथे गरजेनुसार पाणी घालायचं आणि पाहू शकता तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी मस्त अशी मेंटेन केलेली आहे आपण, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपल्याला याला छान असा कट येऊ द्यायचा आहे, जेणेकरून भाजी अजून किंवा आपली जी आमटी आहे ती अजून घट्ट होईल आणि छान अशी तरी येईल. आता मी कमी तेलाचा वापर करून मीडियम फ्लेमवरती भाजी उकळून घेतली. पाहू शकता तुम्ही किती छान असा कट आलेला आहे भाजीला, मस्त अशी तरी भाजी भाजी आपली तयार आहे. चला तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.